पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
लासुर स्टेशन येथील विश्रामगृह परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन ही मोठी बाजारपेठ आहे, तसेच राजकीय आखाड्याचं हे मोठं केंद्र आहे. जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्याचं सूत्र या ठिकाणाहून हललं जातं. हे गाव खुलताबाद, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड या तालुक्यामध्ये असल्याने नेहमीच चर्चेचा विषय बनत आहे. या ठिकाणी सुसज्ज असं चांगल्या दर्जाचं विश्रामगृह होतं. काही दिवसापर्यंत याची देखभाल होत होती. अनेक शासकीय कार्यक्रम, शासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन विश्राम तसेच अनेक शासकीय काम करायचे. काही दिवसापर्यंत या ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा कॅम्पसुद्धा आयोजित केला जायचा. परंतु काही दिवसांपूर्वीपासूनच याकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत असून त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. त्या ठिकाणी जनावरांचाही मुक्त संचार होतो आहे. तसेच लघुशंकेसाठी इतरत्र जागा नसल्याने याच परिसराचा वापर नागरिक करतायत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याबाबत नागरिकांच्या तक्रारीवरून वन भारत न्यूजच्या टीमनं संबंधित ठिकाणी पाहणी केली असता विदारक चित्र समोर आलंय. मुख्य प्रवेशद्वार मोडकळीस आला असून प्रवेशद्वारावरच घाणीचं साम्राज्य आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर जनावरांचा मुक्त संचार आणि विश्रामगृहाचे दरवाजे तुटलेले असून आतमधील सर्व फर्निचर अत्यवस्थ झालाय. आतमध्ये पाहिलं असता उत्तरेकडील भिंतीवरील एक विदारक चित्र पाहायला मिळालं. राष्ट्रपुरुष महात्मा गांधींचं तैलचित्र भिंतीवर लावलेलं आहे. त्याची प्रतिमा ही घाण पडल्यामुळे त्यांचा अवमान होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. काही दिवसांपूर्वी या परिसराचे सुरक्षा भिंतीचं काम करण्यात आलं आहे, परंतु संबंधित बिल्डिंगची दुरुस्तीही करण्यात आली नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी विश्रामगृह पूर्ववत चालू करण्याची मागणी केलेली आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित कुमार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाला आदेश देऊन संबंधित विश्रामगृहाची माहिती जमा करण्यास सांगितलं आहे. राष्ट्रपुरुषांचा अवमान होत असल्या कारणानं संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
लासूर स्टेशन या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन ही खूप मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी जवळजवळ 150-200 गावाचा व्यवहार या ठिकाणी चालतो आणि आपण जर या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये खूप विश्रामगृह होते आणि आजही आजतागायत त्या ठिकाणी आहे, त्याची दुरावस्था खूप झाली आहे. लासूर स्टेशन या ठिकाणी हे जे विश्रामगृह आहे, हे विश्रामगृह आजही या ठिकाणी आपण जर बोर्ड बघितला, या ठिकाणी जिल्हा परिषद विश्रामगृह या नावाने या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी जे आपण नाव बघतो आहे औरंगाबाद लासूर स्टेशन या ठिकाणी, म्हणजे लासूर स्टेशनचं या ठिकाणी विश्रामगृह आहे आणि या विश्रामगृहाच्या ठिकाणी लोक आराम करण्यासाठी आणि विविध प्रकारचे कारोबार चालवण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज जी परिस्थिती आपण बघितली की या ठिकाणी घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोकार जनावरांचा मुक्त संचार या ठिकाणी होत आहे. आणि आपण जर समोर या ठिकाणी ही बिल्डिंग बघितली, त्याच्यावर लाखो रुपये खर्च या ठिकाणी प्रशासनाने केलेला आहे, परंतु त्यांना या ठिकाणी समक्ष प्रत्यक्ष येऊन याला जबाबदार अधिकारी कोण आहे त्याचा बोध या ठिकाणी होत नाही. काही दिवसापूर्वी वॉल कंपाऊंड सुरक्षा भिंतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे, पण सुरक्षा भिंतीच्या ऐवजी जर या ठिकाणी ही जी समोर आपल्याला बिल्डिंग दिसते, या बिल्डिंगचं जर काम झालं असतं तर निश्चितच या ठिकाणी जेही काही मंत्री महोदय असतील, जेही कोणी क्लास वन ऑफिसर असतील, तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणी येऊन या ठिकाणाहून कारवाई पाहत असतात. परंतु आज काही दिवसापूर्वी या ठिकाणी प्राची परिवहन कार्यालय, RTO office यांच्यामध्ये या ठिकाणी कॅम्प घेतला जायचा. याने लाईट नसल्यामुळे तोही कॅम्प या ठिकाणी बंद केलेला गेला आहे. आज या ठिकाणी आपण जर बघितलं, हे कंपाऊंड बघितलं तर खूप मोठी लाखो करोडोची प्रॉपर्टी आज या ठिकाणी बांधकाम विभाग जिल्हा परिषद या ठिकाणी आहे. पण त्याची दुरावस्था या ठिकाणी होत असल्या कारणानं याची दुरुस्ती का होत नाही हे एक जनतेला पडलेलं एक खूप मोठं कोडं आहे. आणि या बिल्डिंग जी आहे याची विश्रामगृहाची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या मध्ये महात्मा गांधींचा एक फोटो दुरावस्था अवस्थेत त्या ठिकाणी आहे आणि प्रशासन नेमकंच या महापुरुषांचा अवमान करण्यासाठी तर या ठिकाणी असे प्रकार करत नाही ना, हा जनतेला पडलेला एक खूप मोठं कोडं आहे. आणि याची दुरुस्ती करण्यासाठी, याची माहिती घेण्यासाठी काही क्षणापूर्वी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय अंकित सर यांना या ठिकाणी भ्रमणध्वनीद्वारे कॉल केला असता त्यांनी या ठिकाणी जे फोटो मागून संबंधित विभागाकडून याची माहिती घेत असल्याचं त्यांनी आमच्या प्रतिनिधी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि निश्चितच काही काळामध्ये नावारूपाला आलेले ही जी लासूर स्टेशन बाजारपेठ आहे, या बाजारपेठेचे विश्रामगृह या ठिकाणी आहे, निश्चितच नावारूपाला येईल का, याची दुरावस्था झालेली आहे. या दुरावस्थेला जबाबदार कोण आहे नेमकंच हे एक जनतेला पडलेलं कोडं आहे. निश्चितच कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित सर हे या ठिकाणी संबंधितावर कारवाई करतील का, याच्यावर किती खर्च झालेला आहे की होत नाही, किंवा ही जागा पुन्हा कोणाच्या घशात घालण्यासाठी हा प्रयत्न होतोय का बांधकाम विभागाचा, हेच एक जनतेला पडलेलं कोडं आहे. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.